रामभाऊ नमस्कार. आहे का कोण घरात?
अहो या की साहेब, या की, या या. हा साहेब, काय घेणार? चहा, कॉफी?
नाही नाही नाही, कॉफी वगैरे काही नको. हे बघा, आपल्या प्रभागात मी बराचसा विकास केलाय. हा, तुमची पाण्याची समस्या मिटवली आहे, रस्ते केले आहेत, हा हागणदारी मुक्त गाव केलंय, बऱ्याचशा पोरांना कामाला लावले. मी आणि माझ्या वडिलांनी बरीचशी कामं केलेत, तुम्हाला माहिती ना?
अहो साहेब, हे काय सांगणं झालं?
असं कसं? अरे आम्ही जनसेवक.
तुम्ही इथे येण्याची गरजच नव्हती.
असं
अहो माझं मत आणि माझ्या घरातलं सर्वांचं मतदान, हे सर्व मतदान तुम्हालाच देणार आहे आम्ही.
ते सांगायला आलोय. मित्रांनाही सांगा, शेजारच्या पाजारच्यांना सांगा की आम्हालाच वोटिंग केलं पाहिजे, बरं का?
काय साहेब, लाजवताय तुम्ही साहेब आम्हाला. बाबा,
बर.
हे काका कोण आहे?
अरे या या, हे चिरंजीव का?
नाही नाही हो, शेजारचे.
अच्छा अच्छा.
ऐक ना, हे ना, हे आपल्या इथले प्रभागातले साहेब आहेत, त्यांना निवडणुकीला आपल्याला मतदान द्यायचंय. हे तेच ना, भ्रष्टाचार करतात, काळा बाजार करतात, गोरगरिबांचा पैसा खातात, हा विकास काय करत नाही, हा हे तेच ना? गंमत. ते दादाला नाही का तुम्ही म्हणत होता का, ते मी ऐकलं सगळं. एकच मिनिटात आलो हा. हा, आता काय? हे घ्या. तुम्ही दादा नव्हता का सांगत मत मागायला तो आता घरात आल्यावर त्याला चप्पलनी फोडीन. फोडा आता, फोडणार तुम्हाला.